व्हिडिओ बघून घ्या. चॅप्टर खूप महत्वाचा चॅप्टर यासाठी महत्वाचा आहे कारण की 11 12 ला तुम्हाला आणखी डिटेल चॅप्टर आहे, सेल डिव्हिजन वगैरे आणि कसं होते काय होतं. चॅप्टर जे चालू आहे आपलं Life Processing लिव्हिंग, नंतर लिहा, पेन नोटबुक सगळं बंद करा, काहीच काम नाही बोलते, फक्त डायरेक्ट शेवटी डायग्राम बघावं लागेल, शांत लक्ष द्यावं लागेल. चॅप्टरचं नाव आहे आपलं Life Processing Living Organism part 2. यामध्ये प्रोसेस चालू आहे आपली रिप्रोडक्शन. कोणती प्रोसेस चालू आहे आपली? रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन प्रोसेस मध्ये आपलं चालू आहे sexual reproduction. Sexual reproduction in human. कशामध्ये चालू आहे? Sexual reproduction human. Sexual reproduction humans मध्ये आपण स्ट्रक्चर बघितलं मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, नंतर बघितलं फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. त्याचे स्ट्रक्चर आहे, ते जे डायग्राम आहे ते इंटरनल बॉडी पार्ट्स आहे, है ना, इंटरनल बॉडी पार्ट्स आहेत. आता काही लोकांनी असे प्रश्न विचारले. पहिला बघू आपण गॅमेट फॉर्मेशन. गॅमेट फॉर्मेशन सगळ्यांना माहित आहे. फॉर एक्झाम्पल रिप्रोडक्शन म्हणजे नवीन ऑर्गॅनिझम तयार करताना काय लागते, मेल गॅमेट लागतो आणि फिमेल गॅमेट लागतो, म्हणजे मदर लागतात आणि सॉरी फादर लागतात आणि मदर लागतात. याला केस विसर करून लक्षात दे जरा, फिमेल है ना. मग यांचं गॅमेट कोणतं असते? स्पर्म. यांचं गॅमेट कोणतं असते? ओव्हम. एकत्र आलं त्याला काय म्हणतात? झायगोट. झायगोटच्या नंतर होतं एम्ब्रियो, नंतर काय होतं, आणि नंतर लास्टला होतं डेव्हलपमेंट. हा टॉपिक बघायचा आपण, समजलं इथपर्यंत? चला, स्पर्म. स्पर्म प्रोड्यूस कोण करतो सगळ्यांना माहित आहे, टेस्टिस. कोण तयार करतो? टेस्टिस. म्हणून करतो ओव्हरी. कोण तयार करतो? ओव्हरी. Testis sperm. ज्या वेळेस टेस्टिस प्रोड्यूस होतो मेल मध्ये, बॉईज मध्ये एक पर्टिक्युलर एज मध्ये, म्हणजे 10 to 70, 10 ते 17 वर्ष वयामध्ये स्पर्म बनायला बॉडीमध्ये सुरुवात होते बॉईजच्या. Puberty stage in a male organs means starting the sperm formation. Sperm formation सुरू होण्याच्या स्टेजला प्युबर्टी स्टेज म्हणतात, टिल डेथ. आणि जोपर्यंत व्यक्ती जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या बॉडीमध्ये स्पर्म बनतात. बट मॅच्युअर स्पर्म जे असतात ते एक पर्टिक्युलर यंग एज मध्ये बनतात, है ना. एकदम ओल्ड एज व्यक्ती असेल, समजा 15+ असेल, त्याच्या बॉडीमध्ये स्पर्म बनतात नो डाऊट, बट ते हेल्दी स्पर्म नसतात. आता आफ्टर यांची पण एज 40+ किंवा 30+ ओव्हम बनतो, बट हेल्दी ओव्हम नसतो. बाय चान्स जर समजा फॉर एक्झाम्पल एक एज नंतर जर बेबी झाला असेल तर ते मग सिंड्रोम असतात त्याच्यामध्ये, तुम्ही जे बघितलं असेल 9 क्लासमध्ये डाऊन सिंड्रोम वगैरे, हाईट छोटी राहणे, स्किनचा कलर, हेअरचा कलर, आयचा colour, that all syndrome related to the genetically. ते रिझन आहे. मग हे मग आताच्या काळामध्ये काय होत चाललेलं आहे, मुलींचं शिकण्याचं वय वाढत चाललेलं आहे, एज्युकेशन. मग 35+ मॅरेज होते. 35+ मॅरेज झाल्यानंतर मग ती 40च्या एज मध्ये समजा फॉर एक्झाम्पल एखादी मदरला बेबीज होत असेल तर मग त्याच्यामध्ये विकनेस थोडे जास्त राहतात. बट सायन्स खूप समोर गेलं, त्याला बी मेडिकलचे ते डोस वगैरे देऊन किंवा त्याला न्यूट्रिशन देऊन त्याला रिकवर करतो. मुरमुरे द्यायचे काम नाही. सायन्स समोर गेलो आपण. हा, चला मग स्पर्म तयार करतो टेस्टिस. स्पर्म कुठपर्यंत तयार होत राहतो मग? डेथ पर्यंत. मग एज कधी स्टार्टिंगची? 10 to 70, 10 to 70. त्या डेथ, त्या एजला काय म्हणतात? Puberty stage. काय डाऊट? प्युबर्टी स्टेज मेल मध्ये की फिमेल मध्ये आहे? मेल मध्ये. मेल मध्ये कोणता स्पर्म कोण तयार करतो? टेस्टिस. इकडे बघा, आता फिमेल मध्ये काय होते? फिमेल ज्यावेळेस फॉर एक्झाम्पल आता आईच्या गर्भामध्ये गर्ल्स बेबी असेल, गर्ल बेबी असेल, गर्ल बेबीचा समजा बर्थ झाला, जन्म झाला, तर ऑलरेडी तिच्या बॉडीमध्ये, तिच्या ओव्हरीमध्ये ऑलरेडी ऑक्टिव्ह असतात, म्हणजे ओव्हम असतात ऑलरेडी, बट ते इमॅच्युअर असतात. ते किती असतात? 2 to 4 millions ovules at the birth stage. म्हणजे जन्माच्या वेळेसच लेडीज मध्ये, त्या फिमेल मध्ये, त्या गर्ल्स चाइल्ड मध्ये ऑक्टिव्ह प्रेझेंट असतात फिमेल मध्ये. रिलीज फ्रॉम, आणि ते केव्हा रिलीज होतात? Release from the every month, है ना? मग एव्हरी मंथ कुठल्या स्टेज पासून चालू होते ते पण मे बी मग 15 पासून किंवा 10 पासून. एज डिफरन्स आहे. वेगवेगळे बॉडी, वेगवेगळे बॉडी वेगवेगळे बिहेव करते. ते डिपेंड्स आहे तुम्ही किती हेल्दी आहे, किती वीक आहे, तुम्हाला न्यूट्रिशन कसं आहे, त्याच्यावर डिपेंड राहते. प्रत्येकाला कॉमन किंवा सिम्पल असं काही. मग तुमचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे, तुमचं न्यूट्रिशन कसं आहे, खाणे किंवा लाईफस्टाईल कशी आहे, स्पोर्ट करत असतील व्यक्ती, त्यांचं थोडं वेगळं बॉडी स्ट्रक्चर, तुमचं वेगळं स्ट्रक्चर, मग ते सगळं इथं डिपेंड्स आहे. बट ज्यावेळेस हे ओव्हम बनायला स्टॉप होतात बॉडीमध्ये फिमेलच्या, तर स्टॉप होण्याच्या स्टेजला म्हणतात menopause at the age of 45 plus. 45 plus नंतर ते ओव्हम बनायला बॉडीमध्ये स्टॉप होते. त्याच्यानंतर प्रेग्नेन्सी राहण्याचे चान्सेस झिरो होऊन जातात, कारण की ओव्हमच बनायला सुरू स्टॉप होतो. ओव्हरऑल पूर्ण लाईफ मध्ये एक फिमेल किती ओव्हम बनवते? तर 400 ऑक्युस बनवते एव्हरी मंथ मध्ये, 1 1 1 1 1 1 असं. मग तिचं एज ऑफ समजा फॉर एक्झाम्पल 14 पासून सुरू झालं असेल, 40 पर्यंत, मग ते एवढी काउंट केली तर 400 म्हणजे 400 ऑक्युस एक फिमेल बनवते पूर्ण लाईफ. समजलं इथपर्यंत? मग स्टॉप होते त्या प्रोसेसला म्हणतात मोनोपॉज. त्याला काय म्हणतात? मोनोपॉज. तिथे स्टार्ट होते त्याला काय म्हणतात? प्युबर्टी. इथपर्यंत. चला, हा जरा टॉपिक आपला गॅमेट फॉर्मेशन टॉपिक आला तर डेफिनेशन लिहायचं, वाटेल ते लिहून टाकायचं, काय डाऊट नाही. इथपर्यंत सगळं समजलं? नंतर आहे फर्टिलायझेशन. नंतर काय? स्पर्म आणि ओव्हम एकत्र येणे म्हणजे काय? फर्टिलायझेशन. बघा, definition of fertilization: formation of zygote by union. Union म्हणजे एकत्र येणे ना. Formation of zygote, union of sperm and ovum is called as fertilization. Definition लक्षात ठेवायचं. प्लांट मध्ये पण तेच आहे आणि ह्युमन मध्ये पण तेच आहे. प्लांट मध्ये फक्त मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट पण चेंज होतो, अँड्रोशियम आणि गायनोशियम.
आता नेक्स्ट, आता स्टेज बघा. हा जो सिमेन असतो, सुरुवातीला जो मेल मध्ये जो तयार होतो तो सिमेन असतो. सिमेन मध्ये खूप साऱ्या ग्लँडचे जे सिक्रेशन असते है ना, बघितलं ना आपण, सिक्रेशन असते ग्लँडचं लिक्विड वगैरे, आणि स्पर्म असतात. सिमेन, सिमेन मध्ये काय असतात? स्पर्म. स्पर्म जर्नी बघू आपण, कारण की आपण बघायचं डेव्हलपमेंट अँड बर्थ, बर्थ आणि डेव्हलपमेंट कशी होते बेबीची. मग सिमेन, सिमेन स्पर्म, स्पर्मचा वे आहे वजायना, वजायनानंतर कुठे गेला? युट्रस, युट्रस नंतर कुठे गेला? ऑब्ट्यूस. हे झालं ओविडक्ट. हे झालं, इथपर्यंत झालं आपलं त्याचा वे, मार्ग. नेक्स्ट बघा आता डेव्हलपमेंट ऑफ बर्थ. पेपर मध्ये येते डेव्हलपमेंट ऑफ बर्थ मध्ये 3 पॉईंट तुम्हाला लिहायला पाहिजे. फर्स्ट, उभं राहा, उभं राहा तू, ब्लॅक टी शर्ट. हा, तुम्ही सगळे समोर बघा. झायगोट, झायगोट कधी बनला? After fertilization. Zygote after fertilization in oviduct. कुठे बनला? ओविडक्ट. जे आपण डायग्राम काढली होती फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, बघा या साईडला ओव्हरी आहे आणि ओव्हरीच्या वरती असं एक ट्यूब लाईक स्ट्रक्चर आहे, त्याला म्हणतात फॉलिकल ट्यूब. माहिती आहे तुम्हाला? त्या फॉलिकल ट्यूबलाच म्हणतात ओविडक्ट. मग फर्टिलायझेशन इथं स्पर्म येतो, हे स्पर्मची डायग्राम आहे. स्पर्म येतो, इथं ओव्हम ऑलरेडी बनलेला असतो, मग इथे युनियन होतो. ते तुमचे ऑलरेडी पिक्चर दाखवलेलं बुक्स मध्ये आहे ना. हा युनियन होतो, हा युनियन एकत्र आल्यानंतर हा झाला फर्टिलायझेशन, इथं बनतो झायगोट. मग झायगोट कुठे बनतो बघा, झायगोट आफ्टर फर्टिलायझेशन ओविडक्ट. कुठे बनतो? ओविडक्ट. समजलं बनतो. मग आपण म्हणतो आपला ओरिजिनल जे बर्थ आहे ना, बायोलॉजिकली जन्म इथून सुरू होतो आपला फर्टिलायझेशन झाल्यापासून. मग आपण कुंडली बिंडली काढतो, ती कुंडली बिंडली ते वेगळं राहत, त्याचा काही संबंधच राहत नाही, ते ऍक्च्युअल डेटच नाही. सायंटिफिकली डेट ही आहे, हे कोणाला माहित नाही, मायक्रोस्कोपिक आहे ते, कोणत्या सोनोग्राफीने माहित पडत नाही, कुठल्यानेच माहित पडत नाही फर्टिलायझेशन. म्हणून त्या एवढ्या याच्यावर एवढा विश्वास ठेवायची गरज नाही, घाबरून जसा सर मला महाराजने सांगितलं होतं तू मोठा राजा बनणार आहे. हा, जर तुम्हाला वाटलं आपल्याला खूप मोठा ऑफिसर, अंडरगोज रिपीटेड पुश. आता हे बघा, मायटोटिक सेल डिव्हिजन आहे ना, मायोसिस आणि मायटोटिक. तुम्ही बघा सेल डिव्हिजन तुम्हाला शिकवलेलं आधीच्या पेज मध्ये, एकदम फर्स्ट चॅप्टर मध्ये. मग याच्यामध्ये जे डिव्हिजन होते ते मायटोटिक डिव्हिजन होतो, म्हणजे ते हॅप्लॉइड असतात ना, आधी एकत्र येतात, डिप्लॉइड्स वगैरे होतात, त्याला मायटोटिक डिव्हिजन होतो. एम्ब्रियो काय फॉर्म होतो? एम्ब्रियो. सगळ्यात महत्वाचा टॉपिक आहे, हे डेव्हलपमेंट मध्ये आलं होतं. फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन होतं कुठं? ओविडक्ट. ओविडक्ट मध्ये काय तयार होतो? झायगोट. काय तयार होतो? झायगोट. मग हा जो झायगोट आहे, झायगोटचं रूपांतर कशामध्ये होतो? एम्ब्रियो. कशामध्ये होतो? एम्ब्रियो. एम्ब्रियोला आपण मराठीमध्ये गर्भ म्हणतो.
हा झाला एम्ब्रियो. समजले इथपर्यंत? Embryo is form. मग हा एम्ब्रियो पुश होतो, म्हणजे या इथून आता ओव्हम बनला, इथं फर्टिलायझेशन झाला, हा एम्ब्रियो पुश होतो. पुश होऊन एम्ब्रियो कुठे जातो? टुवर्ड्स the uterus. त्याला गर्भपिशवी म्हणतात मराठीमध्ये. मग युटेरस मध्ये तो पुश होतो. युटेरस मध्ये पुश झाला तर मग आपला फर्स्ट हाऊस आहे, ज्या ठिकाणी आपण राहतो तिथे आपल्याला न्यूट्रिशन भेटतं, अन्न भेटते, ते युटेरस आहे. मग प्रत्येकाची ग्रोथ जे होते ते गर्भामध्ये होते आईची. मग push towards the uterus, implant, याला म्हणतात इम्प्लांट, म्हणजे उगवायला सुरू झाला. प्लांटेशन शब्द वापरतो ना आपण बॉटनीमध्ये वगैरे प्लांटसाठी, तसं मग ह्युमनसाठी इम्प्लांट झाला, म्हणजे तिथून सुरू झालं डेव्हलपमेंट होण्यासाठी. सप्लाय the food material, तिथं आपल्याला काय भेटते, त्या बेबीजला काय भेटते? Food material during the growth in uterus. Uterus मध्ये त्याला सर्व ग्रोथ भेटत चालते. मदर्स पासून ते आलेले त्याला असते, ते नाळ म्हणतात ना, त्याच्यावरती पिक्चर पण निघालता नाळ म्हणून. ठीक आहे. From materials and during the growth in uterus, embryonic development complete in the 9 months after the fertilization. हे फर्टिलायझेशन झाल्यापासून 9 मंथ पर्यंत 100% त्याचे डेव्हलपमेंट होतं आणि बेबी ग्रोथ, बेबी बॉर्न होतो. अशा प्रकारे झालं ह्युमन मधलं रिप्रोडक्शन.
आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका.